नमस्कार, बुलढाणा चौफेर लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण गेल्या महिन्याभरापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा तसेच आपण जे ज्यांनी खरोखरच या समाजासाठी विविध प्रकारचे प्रयत्न केले असतील, त्याचबरोबर समाजासाठी विविध प्रकारचा छंद जोपासला असतील, अशा विविध मान्यवरांच्या गाठीभेटी घेण्याचं आपण या ठिकाणी सत्र सुरू केलेलं आहे. आणि आज आपण अशा माणसासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत की ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून नाणे नाण्यांचा छंद त्यांना आहे आणि हे नाणे शिवकालीन आहेत, मौर्यकालीन आहेत, विविध प्रकारचे नाणे जो छंद नाणे जोपासण्याचा त्यांना छंद आहे. आज आपण चिखली तालुक्यातील अंतरीखेड खेडेकर येथील शेख दिलावर यांच्या घरी आलेलो आहोत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना नाणे जमा करण्याचा कशा प्रकारे छंद आहे आणि कशा प्रकारे ते नाणे त्या ठिकाणी जमा करतात. शेख दिलावर, आपलं बुलढाणा चौफेर लाईव्ह न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी दिलावर शेख, नाणेतज्ञ, भारतीय प्राचीन मुद्रा अभ्यासक तथा संग्राहक. सर्वप्रथम बुलडाणा चौफेर लाईव्ह यांचे मी या ठिकाणी आभार प्रकट करतो का त्यांनी मला मुलाखती योग्य समजलं. Doctor Babasaheb Ambedkar, Chhatrapati Shivaji Maharaj, Jyotiba Phule, Savitribai Phule, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam साहेब, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या तमाम मान्यवरांना या ठिकाणी मी नमन करून आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
शेख दिलावरजी, असं म्हटलं जातात की शेख दिलावरने अनेकांच्या दिलावर राज्य केलेलं आहे. विविध प्रकारची नाणे आपण जमा केलेली आहे. कुणाला गाण्याचा छंद असतो, कुणाला नृत्याचा छंद असतो, कुणाला पत्रकारिताचा छंद असतो. विविध प्रकारचे छंद आज अनेक जण जोपास जोपासत आहे. परंतु तुम्हाला हा आगळा वेगळा नाणे जमा करण्याचा छंद केव्हापासून लागला आणि आपल्या डोक्यामध्ये कोणती कल्पना अशी आली की चला आपण शिवकालीन नाणे असतील, मौर्यकालीन नाणे असतील, मोगलकालीन नाणे असतील, ही जमा करून त्यांचा संग्रह या ठिकाणी केला पाहिजे म्हणून?
मी केलेल्या रचने रचनेचा या ठिकाणी उजागर करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. दुष्कर्मी देह सदा कंपे, समईतील तेल संपे, सत्कर्माचे वाजे डंके, विश्वसारा तोच जिंके, सत्कर्म शेती सुख धान्य पिके, वाट वाकडी काटा रुते, जनसेवेचा जो हर्ष लुटे, समृद्धी वृक्ष पारंब्या फुटे. या ठिकाणी मी लहानपणापासूनच मला या नाण्यांचा छंद मी जोपासला. माझ्या आजोबांकडे त्या ठिकाणी हे नाणे होती आणि आजोबांनी नाणे दिल्यावर मी त्या ठिकाणी कंपासमध्ये नाण्यांचा संग्रह करत गेलो. त्या ठिकाणी वेगळे चित्रीकरण दिसणारे जे नाणे होते, वेगळ्या धातूचे जे नाणे होते, वेगळ्या आकाराचे जे नाणं नाणे होते, वेगळ्या कमी कमी धातूची जी नाणी होती ती मी संकलित करून करीत गेलो. परंतु त्यावेळी मला कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी नॉलेज वगैरे ज्ञान नव्हता.
परंतु एकेवेळी मी पाचव्या वर्गाला गेल्यानंतर आमचे जे गुरुवर्य होते अमोल पडगान गुरुवर्य यांचा हिंदी विषयाचा विषय एकदा आमच्या आला आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न निर्माण केला का कोणाकोणांचे गृहपाठ अपूर्ण आहेत. त्या ठिकाणी मी उभा राहिलो. पहिल्याच वेळी मी उभा राहिलो तर सरांना आश्चर्य वाटले ते. त्यानंतर सरांनी विचारलं गृहपाठ कोणाचा अपूर्ण आहे. त्या ठिकाणी मी उभा राहिलो. त्यानंतर सरांनी विचारलं दिलावर कसं काय झालं आहे? तर सरांना सांगितलं, सर माझ्या कंपॉसमधील पेन संपला होता. सरांनी त्या ठिकाणी सांगितलं, दिलावर तुझा कंपॉस दाखव. त्या ठिकाणी मी कंपॉस सरांना दाखव दाखवायला समोर गेलो तर सरांना त्या ठिकाणी काय दिसतंय त्यात पै पैसे आणे आदळे असे प्रकारे डिनॉमिनेशनचे त्यात कॉईन्स दिसत आहेत. पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे, आदळा आणे या प्रकारचे कॉईन त्यात दिसत आहेत. सरांनी त्या ठिकाणी गृहपाठाचा प्रश प्रश्न सोडून दिला आणि विषयसुद्धा तो हिंदी निघून गेला आणि त्या ठिकाणी एक नवच एक इतिहास घडून आलं. आणि बघता बघता सरांनी प्रश्न विचारला, दिलावर हे नाण्यांचं तू काय करणार आणि कुठून आले? तर सरांना सांगितलं, माझ्या आजोबांनी माझ्याजवळ शेळ्यांच्या गळ्यात बांधण्यासाठी माझ्याजवळ दिले होते आणि सर आपण विचारून काय करणार? सर म्हणे मला दोन नाणे दे. म्हटलं कशासाठी घेणार सर, संपूर्ण तुमचेच नाणे आहे. परंतु सरांनी सांगितलं, माझ्या येणाऱ्या तिसऱ्या पिढीला मी ही नाणी दाखवणार आहे, त्यांना सांगणार आहे का या प्रकारे प्रकारे आमच्या राज्यात नाणे चालायची. त्यावेळेस माझ्या डोक्यात एक उपक्रम सुचला. त्यावेळेस तर मला छंदच होता, उपक्रम नंतर सुचला. तर उपक्रम असा सुचला तो का सर त्यांच्या वंशजांना नाणी दाखवत आहेत, परंतु माझा हा समाज आहे, माझा हा भारतवर्ष आहे, त्याला नाणी कोण दाखवणार आणि त्याबद्दलचे प्रदर्शनं कोण घडवून आणणार आणि ही माहिती जनसामान्यांजवळ कोण पोहोचवणार? तर हा विडा मी उचलला आणि या उपक्रमास सुरुवात केली. या प्रकारे दहावीपर्यंत गेलो, अकरावीपर्यंत गेलो, या नाण्यांचा संग्रह पुन्हा वाढत गेला आणि यात वेगवेगळ्या प्रकारचे रिसर रिसर्च सुरू केले, वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यास सुरू केली. साईनाथ रेडप्पा एक मोठे अर्थतज्ञ आहेत, ते जे बँगलोरमध्ये राहतात कर्नाटकच्या, त्यांनी एक पुस्तक लॉन्च केलेलं आहे इंडियन कॉइनेज. तर ते पुस्तकाची मी स्टडी केली आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नाण्यांवर आजही मी रिसर्च करतो आहे. तर चला आपण नाण्यांना मी भेटी घालून देतो आपली. प्रथमतः प्रथमतः आपण सुरुवात करूया, रुपयाचा आविष्कार केव्हा झाला? आजकाल आपण रुपयासाठी इतकी मरमर करतो, नाते का वायकांशी आपले भांडे तंटे प्रकारे प्रकारे फक्त रुपयासाठी. तर आपल्याला माहीत आहे का रुपयाचा आविष्कार कोणी केला आणि केव्हा केला? तर आपल्याला मी सांगणार, रुपयाचा आविष्कार पंधराशे अडोतीस ते पंधराशे चाळीस म्हणजे पाचशे वर्ष जुनी गोष्ट आहे. तेव्हा एका शेरशहा राजा या राजाने त्या रुपयाचा आविष्कार केला. म्हणजे संस्कृत भाषेत म्हणतात रूपका म्हणजे चांदी का शिक्का. तर त्या रुपयाचा आविष्कार शेरशाह सुरी याने केला. तर हा मौलिक नाणं ज्याची किंमत आज पंधरा हजार रुपये आहे, तो नाणंसुद्धा माझ्या संग्रही समाविष्ट आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण पाहूया अडीच हजार वर्षा पहिले देशाची अर्थव्यवस्था कशी होती. तर त्यावेळी पंचमार्क धातू चालायचे, म्हणजे वरून साचा, खालून साचा आणि मधात धातूचा तुकडा ठेवून आणि घनाचे घाव घालून चांदी या धातूने पंचमार्क नाणी चालायचे, ज्यावर फूल, हत्ती अशा प्रकारचे त्यावर चित्रीकरण व्हायचे, सूर्य, चंद्र या प्रकारे. त्यानंतर राजसत्ता सुरू झाली मौर्य, चंद्रगुप्त मौर्य. तर त्यांचेसुद्धा नाणे आपल्याजवळ आहे, सम्राट अशोक आणि चंद्रगुप्त मौर्य. त्याच्यानंतर आपण पाहू शकता कुशाण कनिष्कांची नाणे, ज्यांनी सोन्याच्या नावी नाणींचा आविष्कार केला, त्यांची आपल्याकडे तांब्याची मुद्रा, कनिष्कांचे नाणेसुद्धा आपल्या संग्रही समाविष्ट आहे. त्यानंतर पाहू शकता आपण सातवाहन, म्हणजे शालिवाहन शकेची ज्यांनी सुरुवात केली ते सातवाहन, त्यांच्या नाण्यावर बघ बघता येईल आपल्याला हत्ती आणि मागल एका फुलाचं चित्रीकरण दिसत आहे. त्यांचं पैठणमध्ये एक विजयस्तंभसुद्धा आहे. त्यानंतर आपण पाहू शकता अकरावं शतक म्हणजे दहा हजार ऐंशी ए डी. तर त्यामध्ये पाहू शकता आपण एक राजा होता ज्याचं नाव होतं श्री सामंतदेव. त्याने शेतकऱ्यांची जी संस्कृती आहे त्या ठिकाणी जपली. एका एका बॅक साईडवर त्याचा बैलाचा फोटो आहे आणि फ्रंट साईडवर राजा त्रिशूल घेऊन घोड्यावर स्वार आहे. हे दोन नाणे चांदीचे हे सुद्धा माझ्या संग्रही आहे. त्यानंतर क्षत्रप हे राजे होऊन गेले, त्यांचं सुद्धा चांदीचं नाणं माझ्या संग्रही आहे. त्यानंतर मुघल आले. मुघलांचा जो अकबर राजा होता त्याचं दाम, त्या नाण्याला दाम म्हणायचे, ते नाणंसुद्धा आपल्या संग्रही समाविष्ट आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, एक सुवर्ण काळ सुरू होतो त्या ठिकाणी. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराईबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. त्या ठिकाणी सोन्याची होन आणि तांब्याची शिवराई ही त्यांनी त्यावेळेस सर्क्युलेट केली, म्हणजे प्रसारित केली. तर ती रायगडी शिवराई आपल्या संग्रही आहे, ज्याला महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे, लाभलेला आहे. त्यानंतर पाहू शकता आपण आज जसे चालत होते पहिले पन्नास पैसे आणि एक रुपया, तर त्या त्या काळीही अर्धी शिवराई आणि एक शिवराई आणि पुन्हा पाव शिवराई या प्रकारे शिवराईचे डिनोमिनेशन होते. तर ही अर्धी शिवराई आहे, पहिले आपल्याला एक शिवराई दाखवली. त्यानंतर राजसत्ता सुरू झाली छत्रपती संभाजी महाराजांची. त्यांचा काळ त्यांचा कार्यकाळ कमी होता म्हणून त्यांनी काही नाणी लॉन्च वगैरे नाही केली. त्यांच्या वडिलांच्या नाणींवरच त्यांचा जो राजकारभार आहे हा सुरळीत सुरू होता. त्यानंतर आले छत्रपती राजाराम महाराज. त्यांचं सोन्याचं फणम, त्याला गोल्ड फणम म्हणतात, ते नाणंसुद्धा आपल्या संग्रही आहे. हे आपण पाहू शकता, एकदम रेअर अँटिक आणि वस्तू आपल्या संग्रही समाविष्ट आहे. त्यानंतर राजाराम महाराजांनंतर आली महाराणी ताराबाई, ज्यांनी मुघ मुघलांना कापलं आणि द देशद्रोहांना पळवलं. या प्रकारे राणी महाराणी ताराबाई यांचं साम्राज्य समाप्त झाल्यानंतर त्यानंतर आले छत्रपती शाहू महाराज प्रथम.
तर छत्रपती शाहू महाराज यांची सुद्धा शाहूराई ही आपल्या संग्रही आहे. त्यानंतर पाहू शकता, त्यानंतर पेशवे काळ सुरू झाला आणि पेशव्यांची जेव्हा नाणी लॉन्च करायची होती त्यावेळेस त्यांनी फ्रंट साईडवर श्री राजा शिव आणि बॅक साईडवर छत्रपती या प्रकारचे नाणी सर्क्युलेट केली. त्यानंतर पाहू शकता मुघलांमध्ये मुघलांमध्ये शहाजहान ज्याने ताजमहालाचा आविष्कार केला, ज्याला बनवलं, त्या राजाचा एक रुपया चांदीचा म्हणजे तो सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर औरंगजेबाचं नाणंसुद्धा आपल्या संग्रही आहे. हे औरंगजेबाचं सुरत मिंटचं नाणं आहे. आणि त्यानंतर <clears throat> Tipu Sultan सतराशे पन्नासमध्ये म्हैसूरच्या श्रीरंगपट्टणम या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. हजरत टिपू सुलतान यांचा जरबनगर मिंट ज्यावर हत्तीचं पोर्ट्रेट आहे आणि हिजरी सन बाराशे बारा या प्रकारे ते नाणंसुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर अहिल्याबाई होळकर ज्यांच्या नाणी या मुघलांच्याच होत्या, परंतु त्यावर शिवपिंड आणि बेलपान हे इंदोर टांगसाळीकडून सुरुवात केली होती. ते चांदीचं नाणंसुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर ब्रिटिश ब्रिटिश ब्रिटिशांची जी ईस्ट इंडिया कंपनी होती याची स्थापना अठराशे पस्तीसमध्ये झाली आणि नाणे सर्क्युलेट केले. हा राणीचा एक रुपया आहे चांदीचा, हा सुद्धा आपल्या संग्रही आहे. त्यानंतर राजा एडवर्ड आला, एडवर्डचं सुद्धा नाणं आपल्या संग्रही आहे आणि त्यात पंचवीस पैसे म्हणजे म्हणजे एक by four rupees India nineteen thirty nine म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीसची पाव चवन्नी म्हणता येईल याला, ही सुद्धा चांदीची आहे. आणि त्यानंतर देश भारत स्वतंत्र झाला, म्हणजे देश एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झाला होता, परंतु देशाची जी अर्थव्यवस्था आहे ही एकोणीसशे पन्नासमध्ये सुरुवात झाली. म्हणजे तीन वर्ष ब्रिटिशांची नाणी भारतभरात सुरू होती आणि एकोणीसशे पन्नासमध्ये सर्वप्रथम गव्हाच्या ओंब्या दाखवणारा एक रुपया एकोणीसशे पन्नासमध्ये लॉन्च केला. तो एक रुपयासुद्धा आपल्या संग्रही समाविष्ट आहे. आणि त्यावेळी दहा रुपये चांदीचे आणि गांधीचे ही सिरीजसुद्धा एक नवीन आविष्कार त्या ठिकाणी करण्यात आली होती, ते सुद्धा आपल्या संग्रही आहे. हा संग्रह समाप्त झाल्यावर मी आपल्याला दुसरा संग्रह दाखवतो. ही संपूर्ण आपल्याकडे शिवराई आहे, संपूर्ण शिवराई. आणि माझी एक ड्रीम, माझं एक स्वप्न आहे का मी एक हजार शिवराई गोळा करणार. आणि त्यानंतर काही सिल्वर रुपीज आहे आपल्याकडं, ज्याला चांदडी रुपये म्हणायचे, ते सुद्धा आपल्या संग्रही आहे.
त्यानंतर कंबोडिया देशाचं हे पॅकेट आहे. म्हणजे आपल्यासाठी इतकी अभिमानाची गोष्ट आहे का भारताची जी संस्कृती आहे, कंबोडिया देशाने दोन हजार चौदामध्ये त्यांच्या करन्सीवर भगवान तथागत गौतम बुद्ध, हे शंभर रुपयाचं चलन आहे.
किती रुपयात चलन आहे आता हे?
हे शंभर रुपयाची नोट होती त्यावेळी दोन हजार चौदा. आणि हे एक रुपयाच्या नोटा पहिले चालायच्या, त्याचंसुद्धा बंडल आहे. आणि एक रुपयाच्या नोटा आता लोकांमध्ये संभ्रम असेल का एक रुपयाच्या नोटा बंद पडल्या, परंतु दोन हजार वीसपर्यंत एक रुपयाची जी नोट होती त्याची मिंटिंग आपल्या ना महाराष्ट्राच्या नाशिकमध्ये सुरू होती. ही दोन हजार अठराची रीम आहे, दोन हजार अठराची ही रीम आहे. आणि हा निळा पॅकेट आपल्याला दिसतो, याची एक खासियत आहे का लोकांमध्ये एक सुद्धा संभ्रम आहे का स्टार नोट म्हणजे फुलीवाली जी नोट आहे ती डुप्लिकेट आहे, त्याला आप आत्मसात करू नका, त्याला घेऊ नका. परंतु जेव्हा जे प्रेस आहे जिथे न नोटा बनतात त्या ठिकाणी जर चुका झाल्या, नोटा बनण्यामध्ये छपाई यंत्रामध्ये चुका झाल्या तर त्या नोटा फाडून पुन्हा नोटा बनवल्या जातात त्याच नंबरच्या आणि त्यावर फुली मारण्यात येते, म्हणजे ती स्टार नोट असते आणि त्याला एक वेगळ्या पॅकेटमध्ये लॉन्च केलं जातं.
म्हणजे जे स्टार चिन्ह असतं नोटावर काही, म्हणजे ते डुप्लिकेट नाही म्हणून.
हां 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 नाही, डुप्लिकेट नाही आहे ते, त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो हे डुप्लिकेट म्हणणाऱ्यांवर. आणि या प्रकारे शंभर रुपयाचं नाणंसुद्धा आपल्या संग्रही आहे. बऱ्याच वेळी मी व्हॉट्सअपवर बघतो शंभर रुपयाचं नाणं आलं, दीडशेचं आलं, हजार रुपयाचं आलं, दोन हजार रुपयाचं नाणं आलं, परंतु हे नाणं जनरल सर्क्युलेशनसाठी नसतात, म्हणजे सामान्य प्रसारितसाठी हे नाणे नसतात. हे जे आमच्या सारखे कॉईन कलेक्टर असतात यांच्यासाठी ही नाणी टांगसाळ बनवते. हे आता अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नाणं आहे. दोन हजार सात म्हणजे मध्ये बॉम्बे मिंटनं एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर याला लॉन्च केलं होतं. यावर बहादूरशाह जफर, तात्या टोपे, राणी लक्ष्मीबाई अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये ज्यांनी ज्यांनी महत्त्वाचे योगदान दिले त्यांचे पोर्ट्रेट या नाण्यावर आहे. त्यानंतर आपण पाहू शकता पेशवेकालीन खुळखुळे, म्हणजे लहान लेकरांचे ज्यावेळी पेशवेकालीन खुळखुळे आहे ते, हे सुद्धा एक अँटिक पीस आपल्या संग्रही आहे. आणि त्यानंतर इंग्रजकालीन मापसुद्धा आपल्या संग्रही आहे आणि इंग्रजकालीन दुर्बीणसुद्धा आपल्या संग्रही आहे. आणि ही मुघलांची नाणी आहे. त्यावेळी दाम चालायची, दाम, फिरोजा, अशरफी, म्हणजे फालूस, या प्रकारे प्रकारे डिनोमिनेशनचे कॉईन्स त्यावेळेस ज्या त्या राजाचे, स्थानिकांचे, संस्थानांचे या प्रकारे नाणे चालायचे. तर हे नाणेसुद्धा आपल्या संग्रही आहे.
हा एक नाणा कितीचा असू शकतो मग?
हा याला दाम म्हणायचे, म्हणजे अठराशे पस्तीसमध्ये त्याला पैसा म्हणत होते. आणा सिरीज, आणा सिरीज ही एकोणीसशे पन्नासमध्ये बंद पडून त्यानंतर रुपयाचे शंभर भाग झाले, म्हणजे पैसा आला. तर आपण याला पैसा म्हणू शकतो, एक पैसा. म्हणजे हे शंभर नाणी असतील तेव्हा हे दहा रुपये बनतील, म्हणजे दहा नाणी असतील तर हा दहा पैसे बनतील. या प्रकारे हे नाणे असतात.
हा नाण्याचा जो छंद आहे तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे आपण नाणे, विविध प्रकारचे नाणे या ठिकाणी संग्रहित केली. विविध प्रकारे शाळांना तुमचं नाण्याचं प्रदर्शनही असतं, अनेक ठिकाणी कार्यक्रमही होत असतात. हे गेल्या दोन तीन वर्षामध्ये शेख दिलावर एक नाणेतज्ञ म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये उदयाला आलेला आहे. काय सांगाल, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे, काय वाटते भावना की एक च म्हणजे लहान वया लहान वयापासून जो नाणे जमा करणं छंद तुम्ही जोपासला आहे त्याला आता कुठेतरी वलय प्राप्त होतं आहे, लोकांमध्ये जागृती होते आहे?
प्रथमतः खरं म्हणजे लहानपणापासून मी हा छंद जोपासला, परंतु आजवरही मला माहीत नव्हतं का हा छंद महाराष्ट्राच्या कोणाकोण्यातच नाही तर देशभरात हा छंद गाजेल. आणि आज न्यूमिस्मॅटिक म्हणजे मुद्राशास्त्रात अतिशय लोकांचं योगदान येतं आहे भरभराटून. आता आज बघा बाराती बारामत बारामतीमध्ये एक्झिबिशन आहे, आत्ता नागपूरमध्ये झालं, आपल्या नाशिकमध्ये होतं आहे, बॉम्बेमध्ये होतं आहे. म्हणजे ठिकाणी ठिकाणी असे एक्झिबिशन होतात, म्हणजे नाण्यांचे प्रदर्शनं. म्हणजे इत काळाची गरज आहे ही का आपण देशाची संस्कृती जपायची, डॉक्युमेंट जपायचे, अवजारं, शस्त्र, नाणी, करन्सी, प्रकारे प्रकारे आपण ते संस्कृती आपली जपायची. आणि म्हणजे नाणी हे रिटर्न एव्हिडन्स असतात. म्हणजे एकदा ज्या नाण्यानं एकदा ज्या राजानं नाणी लॉन्च केली ती पुन्हा एकदा येत नाही. आपल्या देशाला सोन्याची चिडिया म्हणायचे, येरीच कोणी म्हणत नाही ना. तेव्हा सोन्याचा धूर निघायचा, म्हणजे गुप्त काळात त्यावेळी फक्त आणि फक्त सोन्याची नाणी चालत होती.
हो हो मी आज लोक हो किती वेळात येणार आहे?
आणि स सण वार जयंत्या ठिकाणी ठिकाणी प्रदर्शन होतात, सम जे प्रत्येक ठिकाणी सन्मान होतो. हीच माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे. आणि माझं अहोभाग्य का मी या छंदाला जोपासत आहे आणि समाजामध्ये याला आत्मसात करत आहे.
आपण एक नाणेतज्ञ म्हणून अनेक ठिकाणी काम कर चांगलं काम करत आहे. आपल्या नाणेतज्ञ म्हणून क शासनाने आतापर्यंत दखल घेतली आहे का, आणि दखल घेतली असेल तर ती कशा प्रकारे घेतली?
आतापर्यंत नाणेतज्ञ म्हणून माझी शासनानं आजवर कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही, परंतु जी मोठी संस्था आहे ह्युमन राईट्स प्रोटे प्रोटेक्शन फोरम यांनी तीन मंत्रालय मान्यता ती संस्था आहे, त्या संस्थेकडून मला राष्ट्रीय पुरस्कार साहित्य कला व सांस्कृतिक पुरातन वस्तू पुरस्कार दोन हजार चोवीस हा मिळालेला आहे.
एक नाणेतज्ञ म्हणून तुम्हाला काय वाटतं की दोन हजाराची नोट चलनामध्ये आली होती, त्याच्यानंतर बऱ्याचशा नोटा चलनामध्ये आल्या होत्या, परंतु दोन हजाराची नोट ही चलनातून बाद झाली. आपण एक नाणेतज्ञ म्हणून काय वाटतं की सरकारने ही दोन हजाराची नोट अगोदरच न काढलेली बरी होती किंवा त्या दोन हजाराच्या नोटाऐवजी की एक हजाराची नोट काढली ही चांगली होती की दोन हजाराची नोट चांगली होती?
माझं तर मत आहे, यापूर्वी असं नाही आहे का दोन हजारचीच नोट निघाली. यापूर्वी पन्नास वर्ष झाली पाच हजार रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती, त्यावेळी दहा हजार रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती, एक हजार रुपयाची नोट सर्क्युलेशनमध्ये होती, परंतु त्यावेळी काळे धंदे चालायचे नाही. परंतु आजवर काळे धंदे चालत आहेत आणि म्हणजे डुप्लिकेट नोटा बनवण्यात एकदम सफाईने जे फ्रॉड लोक आहेत एकदम सफाईने ब्लॅक नोटा बनवत आहेत आणि त्या सर्क्युलेट करतायत. यात जनसामान्यांचं आर्थिक नुस नुकसान होतो. यासाठी शासनाने दोन हजार सोळामध्ये दोन हजार रुपयाचा नोटचा आविष्कार केला आणि त्यानंतर आत्ता आत्ता दोन हजार रुपये नोट डिमोनेटाईज करून टाकले.
तुम्हाला काय वाटतं की शासनाने तुम्हाला राजश्रय देण्याची आवश्यकता आहे का?
बघू, आपण यासाठी प्रयत्न करू आणि आपला जो समाजकार्य आहे हा वाढवत जाऊ. यासाठी मी एक रचना केलेली आपणासमोर सादर करतो का जीवनाचा हर्ष मनसोक्तपणे लुटावा, अहंकाराची जाग नको, नम्रतेचा घ्या विसावा, जनावरे पाखरे ही जगतात पोटासाठी, झिजवून आपला देह एक सत्कर्म करावा, झिजवून आपला देह समाजकार्य करावा.
आपण आपले परिवार आहे, आई आहे, वडील आहे, यांचं सहकार्य तुम्हाला कशा प्रकारे लाभतं?
मुख्य म्हणजे आई आणि वडील यांनी कधीही मला असं विचारलं नाही का तू नाणी गोळा करतोय, तुझ्याकडे पैसे कुठून येतात आणि तू कोणत्या प्रकारे, म्हणजे कोणत्याही प्रकारचा दबाव आणि मला आर्थिक नुकसान किंवा दुसरं नुकसान आतापर्यंत कोणतंही उद्भवलेलं नाही.
नाणे जमा करण्यासाठी वेळ आणि काम करण्यासाठी वेळ या दोघांनाही आपण कशा प्रकारे वेळाचं नियोजन आपण करत असता?
आता हा सकाळी कमवून संध्याकाळी खाणारा दिलावर हा मुख्य प्रश्न आपण निर्माण केला या ठिकाणी. मी सकाळी सात वाजेपासनं दिवसाच्या बारा वाजेपर्यंत स्क्रॅप बिझनेस म्हणजे माझं भिंग भंगारचं बिझनेस आहे तो मी चालवतो. त्यानंतर माझ्याकडे वेळ असतो एक वाजेपासून तर चार वाजेपर्यंत. या रिकाम वेळी मी अभ्यास करतो, नाण्यांसंदर्भ माहिती गोळा करतो आणि माझ्या नाण्यांना व्यवस्थित करण्यात या ही वेळ मी लावतो.
आपला काय मानस आहे, या ग्रामीण भागातील परिसरामध्ये बरेचसे लोकांना अजूनही नाण्याचं ज्ञान नाही आहे. शेवटच्या घटकापर्यंत ही सुप्रसिद्ध अशी जुन्या पुरातन काळातील नाणी लोकांना माहीत होण्याकरता आपल्या डोक्यामध्ये असे कोणते विचार आहेत की खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत जागृती झाली पाहिजे?
हा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काळाची गरज आहे इतिहास जनसामान्यांजवळ पोहोचावा, परंतु समाजामध्ये कोणीही इतिहासाची दखल घेत नाही किंवा हे जे न्यू जनरेशन आहे यांना आपण दाखवायला पाहिजे का यावेळी असे पंचावन्न रुपयाचे स्टॅम्प चालायचे, ब्रिटिश राजसत्ता होती, त्यांनी रु चांदडी रुपये काढले आणि प्रकारे प्रकारे. तर आज आपण शाळांमध्ये किंवा सामाजिक ठिकाणी प्रदर्शनांचं आयोजन करायला पाहिजे. आणि हे जे नाणेतज्ञ आहे, माझ्यासारखे हजारो नाणेतज्ञ आहेत, त्यांना या ठिकाणी या क्षेत्रामध्ये वाव मिळतो.